अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा गुरु दत्तात्रय.
दत्तात्रय अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा गुरु दत्तात्रय.
दत्तात्रय अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा गुरु दत्तात्रय.
दत्तात्रय अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा गुरु दत्तात्रय.
दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हरि ओम दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या युट्यूब चॅनलवरती मी रोशन गर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही श्री दत्तगुरूंच्या वारीची असणार आहे.
दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हा जन्म आहे वारी करण्याचा.
हा जन्म आहे वारी करण्याचा.
हा जन्म आहे भजन करण्याचा.
हा जन्म आहे भजन करण्याचा.
दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हरि ओम दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
हरि ओम दत्त दिगंबर म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
तर मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला श्री दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील 4 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सव आहे आणि श्री दत्त जयंती उत्सवाच्या आधी श्री दत्तगुरूंची वारी दत्त मंदिरातून गावोगावी फिरत असते आणि आज ही वारी लालबाग, चंडिकावाडी, औदुंबरवाडी आणि श्री दत्तवाडीतून आज फिरणार आहे. या वारीत सर्व ग्रामस्थ सहभागी असतात. भान हरपून ते या वारीत सहभाग घेतात आणि छान प्रकारे अभंग बोलत ही वारी पुढे पुढे चालली जाते आणि घरोघरी या वारीची पूजा केली जाते. खूप छान प्रकारे ही वारी असते आणि खरोखर ही वारी बघायला, ऐकायला खूप मजा येते.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 बांधुनिया पेटी चला जाऊ दत्तांच्या भेटी.
पगडी बांधुनिया भेटी चला जाऊ दत्तांच्या भेटी.
पगडी बांधून या भेटी, चला जाऊ दत्तांच्या भेटी.
पगडी बांधून या भेटी, चला जाऊ दत्तांच्या भेटी.
दत्तराजा आहेत आमच्या राणा, चला जाऊ त्यांच्या दर्शना.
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 त्यांच्या दर्शनास गेलो तेव्हा ते ब्रह्मरूप झाले.
त्यांच्या दर्शनास गेलो तेव्हा ते ब्रह्मरूप झाले.
त्यांच्या दर्शनास गेलो तेव्हा ते
त्यांच्या दर्शनास गेलो तेव्हा ते ब्रह्मरूप झाले.
गेलो तेव्हा ते ब्रह्मरूप झाले.
त्यांच्या दर्शनास गेलो तेव्हा ते ब्रह्मरूप झाले.
तर या वारीमध्ये जे अभंग सादर केलेले आहे, खूप छान प्रकारचे अभंग होते. खूप म्हणजे असे मनाला भावणारे आणि मन प्रसन्न करणारे अभंग होते. आणि हे अभंग दत्तवाडीतील मानव मयेकर आणि ओंकार मयेकर यांनी म्हटलेलं आहे. खूप छान प्रकारे हे अभंग होतात आणि त्यामुळे वारीला एक प्रकारची मजा आलेली आहे आणि खरोखर सर्व भाविक आनंदाने तल्लीन होऊन हे अभंग म्हणत ही वारी ते दत्त मंदिराकडे नेत आहेत.
स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज, कृपा सिंधू स्वामी समर्थ महाराज.
तर मित्रांनो, श्री दत्तगुरूंच्या वारीची ही परंपरा, हा सण तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.